श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या शनीची साडेसाती संपणार आहे आणि या 5 राशींना मिळणार आहे आरपार आनंद, सुख आणि यशाचा वर्षाव. प्रिय मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय शुभ आणि अद्भुत अशी बातमी घेऊन आलो आहोत. उद्यापासून शनी महाराजांच्या साडेसातीचा शेवट सुरू होतोय आणि या 5 भाग्यशाली राशी आहेत त्यांच्या जीवनात आता आनंदाची बरसात होणार आहे. मानवाचं आयुष्य हे नेहमी ग्रह नक्षत्राच्या अदृश्य धाग्याने विणलेलं असतं. कधी हे धागे सुखाच्या गाठी बांधतात तर कधी दुःखांच्या जखमा देतात. आणि या धाग्यामध्ये सर्वात महत्त्वाचा धागा आहे शनिदेव. शनिदेव या न्यायाचे देव आहेत, जे कुणावर अन्याय करत नाहीत, पण चुकीच्या मार्गावर गेल्यावर कठोर शिक्षाही देतात, तर योग्य मार्गावर राहिलेल्यांना अमूल्य फळही देतात. म्हणूनच जेव्हा शनीची साडेसाती सुरू होते तेव्हा माणसाला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर परीक्षा द्यावी लागते आणि जेव्हा ही साडेसाती संपते तेव्हा त्याचं आयुष्य जणू राखेतून उठलेल्या फिनिक्स पक्षासारखं नवं तेज धारण करतं. 2025चे उरलेले 4 महिने असं एक महत्त्वाचं वळण घेऊन येत आहेत. मंडळी, वर्षानुवर्षे जे लोक शनीच्या कठोर परीक्षेतून गेले, जे थकले आहेत, हरले आहेत, पण तरी हार मानली नाही, त्यांच्यासाठी आता एक नवा सूर्य उगवणार आहे. काही अशा राशी आहेत ज्यांच्यावरती साडेसाती संपून शनिदेव स्वतः त्यांना आशीर्वाद देणार आहेत आणि त्या राशीचं जीवन अंधारातून प्रकाशाकडे आणि संघर्षातून यशाकडे आणि निराशातून आशेकडे झेपणार आहे. या प्रवासात आपण जाणून घेणार आहोत कोणत्या राशी शनीची सावली दूर होणार आहे, कोणत्या राशींना शनिदेवाची कृपा लाभणार आहे आणि कोणत्या राशीसाठी 2025चे उरलेले 4 महिने एक नवा अध्याय, नवी कहाणी, नव्या शक्यतेचं दार उघडणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण जर तुमची रास यामध्ये असेल तर समजून जा की येणारा काळ अत्यंत तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. एक छोटीशी विनंती, जर तुम्हाला वाटत असेल शनिदेव तुमच्यावरती कृपा करावेत, त्यांची साडेसाती लवकर संपावी आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने जय शनिदेव महाराज कृपा राहू द्या असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने करेल त्यावरती शनी महाराजांचा आशीर्वाद सदैव राहील. तर चला जाणून घेऊया, या गूढ रोमांचक प्रवासाची सुरुवात करूया. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचा स्वभाव ठाम, जिद्द आणि कष्टाळू असतो. ते एकदा एखादं ध्येय जेव्हा ठरवतात त्यासाठी दिवस रात्र ते झटतात. पण गेलेले काही वर्ष मात्र जणू त्यांच्या जीवनाचे त्यांची कसोटी घेतली होती. एकीकडे आर्थिक अडचणी, दुसरीकडे कौटुंबिक जबाबदाऱ्या, तर एकीकडे अपूर्ण आयुष्य स्वप्न, तर दुसरीकडे सततीच्या अडथळ्यांनी उभं राहिलेल्या निराशेचं भिंत. अनेकांनी या काळात अनुभवलं आहे की कितीही प्रयत्न केले तरी पैशाचा प्रवाह हाताशी थांबत नव्हता. नोकरीतील मेहनत दिसते, पण त्याचं कौतुक मात्र कोणीच करत नाही. व्यवसायात नवनवीन योजना आखल्या, पण प्रत्येक वेळी कुठेतरी गाडी अडकत होती. घरात नात्यामध्ये ताण जाणवत होता. पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद, मुलांच्या भविष्यासाठी असलेली चिंता आणि वृद्ध आई वडिलांच्या तब्येतीची काळजी सतावत होती. या सगळ्यामुळे मनाचा तोल कधी ढासळला, कधी तुटायला लागला. पण वृषभ राशींचा हा प्रवास केवळ संकटाचा नव्हता, तो आता सहनशीलतेचा धडा होता आणि आता तो सहनशीलतेचा धडा वाया गेला नाही. मित्रांनो, याचा पुरावा आता तुम्हाला मिळणार आहे. आयुष्याची जी दारे बंद झाल्यासारखी तुम्हाला वाटत होती, ती आता जणू स्वतःहून उघडू लागतील. कल्पना करा, ज्या कर्जाच्या ओझ्याने वर्षानुवर्षे डोकं खाली झुकलं होतं तुमचं, ते अचानक फेडलं जाईल. ज्या कामासाठी सतत धावपळ करत होता तुम्ही, ते एका क्षणात मंजूर होईल. आणि ज्या घरात वादाचे वातावरण होते, तिथे अचानक हसण्याचे सूर ऐकू येतील. वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल की जिथे आर्थिक धैर्य मिळून एक पैशाचीच नाही तर मन शांतीची वाढ होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना आपल्या कुटुंबाचा आणि जोडीदाराचा अतूट सहकार्य मिळेल. अनेकदा आपल्या बाहेरच्या जगात आपण थकतो, पराभूत झालो तरी घरचं माणूस जर एखाद्याला खांदा लावून उभं राहिलं तर नवा आत्मविश्वास जन्माला येतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी हेच घडणार आहे, जिथे वातावरणातील मतभेद हळूहळू विघळतील आणि हळूहळू प्रत्येकजण एकमेकाच्या सोबतीने सुखद प्रवास सुरू करेल. मित्रांनो, हा प्रवास जणू एका कष्टाळू शेतकऱ्यासारखा असेल आणि ज्याने उन्हातान्हात राबून जमिनीला फोडलं, बी पेरलं, पाणी घातलं, पण पीक आलंच नाही तरीही ते हार मानत नाहीत आणि एके दिवशी पावसाच्या सरी येतात आणि तीच जमीन हिरवीगार शेत बनते. तसंच वृषभ राशींच्या लोकांसाठी आता येणार आहे. आता वृषभ राशींची वेळ आली आहे. अनेक वर्षाच्या कष्टाचं सोनं होणार आहे आणि त्यांचा प्रवास एका नव्या समृद्धीच्या टप्प्यावर पोहोचणार आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, शनीची साडेसातीचा नकारात्मक परिणामावर मात करण्यासाठी आणि शुभ फळे मिळवण्यासाठी काही उपाय मी सांगतोय, ते आवर्जून करा. जसं की शनिदेवाच्या पूजेचे आणि मंत्राचे महत्त्व. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करा. ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करणे अत्यंत लाभदायी ठरू शकते. त्यासोबतच मित्रांनो, हनुमानजीची उपासना. हनुमानजीची उपासना केल्याने शनिदेवाचा प्रकोप कमी होतो अशी मान्यता आहेच आणि नियमितपणे हनुमान चालिसाचे पठण करा. असं केल्याने मानसिक शांती मिळेल आणि तुमच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी लवकर दूर होतील. त्यासोबतच शनिवारी गरिबांना किंवा गरजू लोकांना काळे तीळ, काळे उडीद, मोहरीचे तेल किंवा काळ्या रंगाचे कपडे दान करा. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, शनी साडेसाती नेहमीच नकारात्मक नसते. शनी हा कर्मफलदाता आहे. तो कठोर परिश्रम, शिस्त आणि जबाबदारी शिकवतो. या काळात केलेले योग्य प्रयत्न आणि चांगले कर्म भविष्यात चांगले तुम्हाला फळ देतात. त्यामुळे चांगले कर्म करत राहा आणि आनंदी राहा. वृषभ राशीच्या जातकांनो, शनीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय शनिदेव महाराज कृपा राहू द्या असे लिहा.
तुम्हाला शनिदेव महाराज 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमी देतील. मित्रांनो, आता दुसरी रास बघूया, ती म्हणजे मेष रास. मेष राशींच्या लोकांचा प्रवासमध्ये जणू एखाद्या रणांगणात धावत असलेला योद्धासारखा आहे. शस्त्र हातात, डोळ्यात जिद्द आणि मनात अजिंक्याची आग. पण गेल्या काही वर्षात या योद्ध्याला अनेकदा असं वाटलं असेल की रणांगणावर विजय मिळवूनही मुकुट डोक्यावर ठेवण्याऐवजी कुणीतरी तो हिसकावून नेतो आहे. मेहनत केली, घाम गाळला, स्वप्न पाहिली, पण जेव्हा हातात यश आलं तेव्हा कुठेतरी अडथळे येऊन ते हातातून निसटून जात होते. अनेकदा विश्वासाच्या लोकांनी साथ सोडली होती. स्वतःच्या मेहनतीचं फळ दुसऱ्यांच्या पदरात गेलं होतं. अनेक वेळा रात्रभर झोप हरवली होती आणि प्रश्न पडला होता, मी एवढा धाडलोय, कष्ट केले, पण शेवटी मला मिळालं काय? पण आता हा काळ बदलणार आहे मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, 2025चा हा प्रवास हा केवळ बदलाचा नाही तर आगामी दशकाचा पाया रचणारा प्रवास ठरणार आहे. तुम्हाला वाटेल की सगळं पुन्हा नव्याने सुरू होते. नवं काम, नवी जबाबदारी, नवे लोक, नवा आत्मविश्वास. ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात जे अडकलेलं होतं ते अचानक वेगाने पुढे सरकू लागेल. जिथे आधी अडथळे येत होते तेथे आता वाटा मोकळ्या होतील. मित्रांनो, एखादा प्रोजेक्ट, एखादी डील, एखादा निर्णय जो वर्षानुवर्षे पुढे ढकलला जात नव्हता तो आता तुमच्यासमोर साकार होताना दिसेल. मेष राशीच्या जातकांनो, हे यश फक्त व्यावसायिक क्षेत्रापुरतं मर्यादित नसेल तर घरात, नात्यातही हा बदल तुम्हाला आवर्जून दिसेल. जे नातं तुटल्यासारखं वाटत होतं त्यातही तणावाची गाठ आता हळूहळू तुम्हाला सुटताना दिसेल. कुटुंबात सन्मान वाढेल, तुमचं ऐकायला लोक तयार होतील, तुमचं म्हणणं मान्य होईल आणि जे निर्णय तुम्ही मनापासून घेतले त्यात तुम्हाला खूप मोठा पाठिंबा मिळेल. पण हा प्रवास सोपा नसेल मित्रांनो. 2025च्या या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांना काही कठीण प्रसंगांना सुद्धा सामोरे जावे लागू शकतं. नको असलेले वाद, अचानक येणारे आर्थिक ताण आणि कधीकधी आरोग्याच्या संबंधित छोट्या मोठ्या समस्या तुम्हाला जाणवायला लागतील. हे प्रसंग तुम्हाला डगमगू शकतात, पण येथेच तुमची खरी ताकद पुढे येणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, प्रत्येक संकट तुम्हाला आणखी मजबूत करून पुढच्या टप्प्यावर नेईल. यावर्षी या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात लोकांना चुकीचं सिद्ध करणे हा अनुभव वारंवार येईल. जे लोक तुम्हाला नालायक समजत होते, ते म्हणत होते की तुमच्याकडून काहीच होणार नाही, तेच लोक आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. तुमचं प्रत्येक यश त्यांना गप्पा करून टाकेल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःकडे नवीन नजरेने बघायला लागाल. शेवटचा टप्पा म्हणजे स्वप्नाची पूर्ती. जसं की 2025च्या उत्तरार्धात या 4 महिन्यात एखादं असं स्वप्न जे तुम्ही वर्षानुवर्षे मनात साठवून ठेवलं होतं, पण पूर्ण होईलच का नाही याची शंकाही घेतली होती, ते अचानक वास्तवात उतरताना तुम्हाला दिसेल. मेष राशीच्या लोकांनो, हा प्रवास सोपा नसेल, कष्ट घ्यावे लागतीलच, डोळ्यात पाणी येईल, पण शेवटी हातात मिळणारा आनंद तुम्हाला जाणून देईल की तुमची जिद्द व्यर्थ गेली नाही. मेष राशींचा हा प्रवास म्हणजे एक रिअल लाईफ हिरोचा प्रवास असणार आहे, ज्याने वारंवार पडूनसुद्धा उठण्याचं धाडस केलंय आणि अखेर स्वतःच्या कष्टाच्या जोरावर मुकुट जिंकलाय. 2025च्या शेवटी मेष राशीच्या लोकांना मागे वळून पाहताना एकच जाणवेल की हो, ही लढाई खूप कठीण होती, पण या लढाईने मला खऱ्या आनंदाने विजेता बनवलंय. मेष राशीच्या जातकांनो, शनीची साडेसातीचा नकारात्मक परिणाम मात करण्यासाठी आणि शुभ फळे मिळवण्यासाठी काही उपाय सांगतोय, ते आवर्जून करा. जसं की शनीचा साडेसाती एक आव्हानात्मकपणा शिकवणारी वेळ असते. शनी हा कर्मफलदाता असतो, त्यामुळे तो तुमच्या मेहनतीचे आणि योग्य कर्माची परीक्षा घेतो. जर तुम्ही या काळात योग्य प्रकारे वागला तर शनी तुम्हाला चांगले फळ देईल. साडेसातीचे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी आणि चांगले फळ मिळवण्यासाठी खालील उपाय आवर्जून करा. जसं की शनी देवाची पूजा आणि मंत्र. प्रत्येक शनिवारी शनिदेवाची पूजा करा. ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप केल्यास खूप फायदा होईल आणि अडकलेली कामे मार्गी लागतील, तुमच्यावर पैशाचा वर्षाव होईल. त्यासोबतच हनुमानजीची उपासना. नियमितपणे हनुमान चालिसा पठण करा. हनुमानजीची उपासना केल्याने शनिदेवाचा प्रकोप दूर होईल अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे मानसिक शांती मिळेल आणि तुमच्या आयुष्यात आलेली सर्व अडचणी दूर होतील. त्यासोबतच अन्नदान आणि दानधर्म. प्रत्येक शनिवारी गरिबांना, गरजू लोकांना काळे तीळ, उडीद डाळ, मोहरीचे तेल आणि काळ्या रंगाचे कपडे दान करा. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की मेष राशीच्या जातकांनो, शनी साडेसाती नेहमीच नकारात्मक नसते. शनी हा कर्मफलदाता आहे. तो कठोर परिश्रम, शिस्त आणि जबाबदारी शिकवतो. या काळात केलेले योग्य प्रयत्न आणि चांगले कर्म भविष्यात चांगले फळ देतील. त्यामुळे चांगले कर्म करा आणि आनंदी राहा. मेष राशीच्या जातकांनो, शनीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी या उपायाचे पालन करा आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल ठेवा. त्यामुळे चांगले कर्म करा आणि आनंदी राहा. मित्रांनो, त्यासोबतच मेष राशीच्या जातकांनो, शनीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय शनिदेव महाराज, कृपा राहू द्या असं लिहा. तुम्हाला शनिदेव 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमी देतील. मित्रांनो, आता बघूया पुढची रास म्हणजे तुला रास. तुला राशीच्या लोकांचं आयुष्य म्हणजे नेहमी संतुलन राखण्याची कसरत. एकीकडे जबाबदाऱ्या तर दुसरीकडे स्वतःची स्वप्न, एकीकडे कुटुंबाची अपेक्षा तर दुसरीकडे स्वतःच्या मनातल्या आकांक्षा. गेलेली काही वर्ष जणू मात्र या राशींच्या लोकांनी एक अखंड संघर्षमय प्रवास केलाय. एखाद्या थकलेल्या प्रवाशासारखं ते कधी अंधाऱ्या रस्त्यावरून चालत होते तर कधी वाटत होतं की पुढे मार्गच नाही, सर्व दारं बंद झाली आहेत, हातातल्या संधी वाळूसारख्या निसटून जात होत्या. अनेकांनी या काळात आपल्या मेहनतीचं योग्य फळ न मिळाल्याचं दुःख अनुभवलंय.
मला माहीत आहे तुल राशीच्या जातकांनो, नोकरी करताना कितीही घाम गाळला तरी शेवटच्या क्षणी पदोन्नती दुसऱ्याकडेच गेली आहे. व्यापाऱ्यात गुंतवणूक करून बसले पण नफ्याऐवजी फक्त तोटाच आलाय तुमच्या हातात. मित्रांनो, घरातल्या माणसांना समजून घेतलं पण स्वतःच्या मनातल्या वेदना मात्र कुणालाही सांगता आल्या नाहीत. काहींना तर नात्यामध्ये दुरावा जाणवलाय, विश्वास गमावल्यासारखं वाटू लागलं. हे सगळं जणू आयुष्यानं दिलेलं एक कठीण प्रशिक्षणच होतं, ज्यात सहनशीलता, धैर्य, जिद्द तपासली जात होती. पण नियतीचा प्रवास असा असतो मित्रांनो की तो कधीच कायम अंधारात ठेवत नाही. जशी रात्र तशी गडद, तितका सूर्योदय तेजस्वी असतो. मित्रांनो, तुम्हाला तुला राशीच्या लोकांसाठी आता वेळ तीच जवळ आली आहे जिथे आयुष्य अचानक दिशा बदलू लागेल. मित्रांनो, कल्पना करा, ज्या कामासाठी तुम्ही महिनोमहिनो धावपळ केली ते एका क्षणात मंजूर होते. ज्या ठिकाणी तुम्हाला नेहमी नकार मिळाला आहे तिथे आता स्वीकाराचं दार उघडते. ज्या स्वप्नांना तुम्ही फक्त डोळ्यात जपून ठेवलं होतं ती आता प्रत्यक्ष वास्तवात उतरणार आहेत. हे बदल फक्त व्यावसायिक आणि आर्थिक पातळीवर नाहीत मित्रांनो, तर व्यावसायिक वैयक्तिक आयुष्यातही तुम्हाला जाणवायला लागतील. त्यासोबतच जिथे दुरावा होता तिथे जवळीक येईल, जिथे गैरसमज होते तिथे स्पष्टता जाणवेल. घरातला तणाव कमी होईल आणि कुटुंबाच्या चेहऱ्यावर समाधानाची हास्यरेषा उमटेल. तुम्ही चालत असलेला रस्ता जो आजवर काटेरी वाटायचा तो आता फुलांनी सजलेला असेल. तुला राशीच्या या लोकांना स्वतःचं आयुष्य नव्याने उभं करायचं बळ मिळेल. मित्रांनो, कधी कधी एखाद्या अपयशामुळे मनातला आत्मविश्वास ढासळतो, पण आता तो आत्मविश्वास दुप्पट उंचीवर नेणारा असेल आणि इथून पुढे प्रत्येक पाऊल त्यांना एका मोठ्या यशाकडे, एका नव्या अनुभवाकडे घेऊन जाणारा असेल. हा प्रवास केवळ राशीचा नाही मित्रांनो, तो प्रत्येक तुला राशीच्या व्यक्तींच्या मनातील संघर्ष आणि विजयाची कहाणी आहे. जणू शनिदेव म्हणत आहे, तुम्ही जे काही सहन केलंय ते व्यर्थ नाही जाणार. आता तुमच्या मेहनतीचं खरं फळ तुम्हाला मिळणार आहे. 2025च्या शेवटच्या महिन्यात शनीची साडेसाती अखेर संपणार आहे. होय मित्रांनो, ज्या ग्रहाच्या कठोर छायेत ते वर्षानुवर्षे जळत होते तो शनी आता त्यांचा राग सोडून आशीर्वाद द्यायला सज्ज झाला आहे. शनिदेव कधी रागवेल तर कधी आयुष्य उद्ध्वस्त करेल, पण जेव्हा प्रसन्न होतील तेव्हा या आयुष्याचं नवं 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 उभं करतील, तुम्हाला आयुष्यच नवं उभं करतील. त्यामुळे मित्रांनो, तुला राशीच्या लोकांसाठी आता तीच प्रसन्नतेची वेळ आली आहे. आता त्यांचं जीवन एखाद्या राखेतून उठणाऱ्या फिनिक्स पक्षासारखं होईल. ज्यांनी पराभव झेललेले आहेत आता यशाला कवटाळतील ते. जिथे वर्षानुवर्षे अडकलेली कामे होते तेथे अचानक गती मिळेल. ज्या नोकरीत सतत अपमान होत होता तेथे सन्मान मिळेल. ज्यांनी घराघरात वाद होते तेथे आता शांतीचं संगीत घुमेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शनिदेवाची कृपा तुमच्या डोक्यावर असेल, पण म्हणून प्रत्येक पाऊल नव्या विश्वासाने, नव्या तेजेने टाकता येईल. हे असं आहे जसं एखादा योद्धा रणांगणात रक्तबंबाळ होतो पण शेवटी विजयीच होतो आणि त्यांच्या हातात विजय ध्वजच येतो.
तूळ राशीच्या लोकांनो, ज्या परीक्षा तुम्ही दिल्या त्या व्यर्थ नव्हत्या, त्या सगळ्या त्यांना विजयासाठी तयार करत होत्या. आता तूळ राशीच्या जीवनात नवीन सकाळ होणार आहे आणि एक अशी सकाळ होणार आहे जिथे संघर्षाचे सावट संपतील आणि शनीच्या आशीर्वादाचे प्रकाश झोत पसरून जाईल. जसं की शनिदेवाची पूजा आणि मंत्र. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करा. ओम शे शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करा. मित्रांनो, यामुळे शनिदेवाचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडथळे कमी होतील आणि तुमचे निर्णय योग्य अधिक योग्य होतील. त्यासोबतच गरजूंना आणि गरीब लोकांना काळे तीळ, उडीद डाळ, मोहरीचे तेल दान करा. या दानधर्मामुळे शनिदेव प्रसन्न होईल आणि तुमच्या आर्थिक अडचणी कमी करतील आणि तुमच्या कष्टांना योग्य ते फळ मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, पुढची रास आहे म्हणजे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीचे लोक नेहमीच वेगळे विचार करणारे आहेत, कल्पकतेला महत्त्व देणारे असतात. त्यांच्या मनात नवनवीन कल्पना जन्म घेतात आणि ते इतरांपेक्षा पुढचं पाहण्याची क्षमता बाळगतात. पण गेल्या काही वर्षात जणू या सगळ्या कल्पनांना, स्वप्नांना आणि प्रयत्नांना एखादा दृश्य ओझं दाबून टाकत होतं. हे ओझं म्हणजे शनीची साडेसाती. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात कुंभ राशीच्या लोकांनी अनेक वादळं झेललीत. व्यवसायात हात घातलेल्यांना अचानक तोटा झालाय, बराच पैसा अडकलाय. नोकरीतल्या लोकांना त्यांच्या मेहनतीला योग्य सन्मान मिळाला नाही, घरातील लोकांना समजून घेतलं नाही. त्यामुळे अनेकांच्या मनातील उदासी वाढली होती. काहींना तर जवळचे नातेवाईकच शत्रूप्रमाणे वागवत होते. त्यांच्या डोळ्यात स्वप्न होती, त्यांच्यासाठी वास्तव्य काळोख्यासारखं ठरलं होतं. ज्यांनी आयुष्य सुंदर करायचं ठरवलं होतं त्यांना प्रामाणिकपणाचा त्रास होत होता. इतकंच काय तर आरोग्याच्या समस्या, अनपेक्षित खर्च आणि अपमान या सगळ्यांनी कुंभ राशीचे मनोधैर्य हादरवलं होतं. पण लक्षात ठेवा मित्रांनो, कुंभ राशी म्हणजे एखाद्या गूढ नदीसारखी असते. वरून ती शांत दिसते, पण आत खोलवर तिचा प्रवाह प्रचंड असतो. ज्यांनी जरी शांतपणे संघर्ष केलाय तरी आतल्या आत त्यांनी खूप काही शिकलंय, अनुभवलंय आणि स्वतःला मजबूत बनवलंय. मित्रांनो, आता 2025चे हे शेवटचे 4 महिने म्हणजे शनिदेव आपली नजर बदलणार आहेत. होय मित्रांनो, शनीची साडेसाती संपत येणार आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी गेले काही वर्ष जणू एखाद्या लांब आणि अंतहीन वादळासारख्या प्रवासासारखे होते. तिथे प्रत्येक पाऊल जड होत होता. कधी जीवनाच्या रस्त्यावर नको असलेले वळण येत होते, तर कधी नातेसंबंधामध्ये विश्वास हरवत चालला होता. कधी पैशाची चणचण जाणवत होती मित्रांनो तुम्हाला, तर कधी स्वतःच्या स्वप्नावरच शंका घ्यावाशी वाटत होती. पण या सगळ्या अंधारामागे एक मोठं कारण म्हणजे शनीचं साडेसाती होती. शनिदेवाने कुंभ राशीला कठोर परीक्षा दिली आहे, घेतली आहे, त्यांना संयम शिकवलाय आणि या पराभवातून धडे दिलेत. पण आता धावत्या जीवनात थांबून स्वतःकडे पाहायला भाग पाडलंय.
मात्र आता मित्रांनो, काळ बदलणार आहे. कुंभ राशीच्या जातकांना 2025मध्ये शनीची साडेसाती संपता संपता कुंभ राशीच्या जातकांच्या आयुष्यात नव्या शक्यता उगवणार आहेत. आतापर्यंत जे काही मिळवण्यासाठी त्यांना 100 वेळा प्रयत्न करावे लागले होते ते आता सहज हाताशी येतील. ज्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही तेच आता त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि ज्या संधी वर्षानुवर्षे दार ठोठावत नव्हत्या त्या अचानक येऊन म्हणतील, हा काळ तुमचा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, जीवन हे नेहमीच इतरांसाठी वेगळं असतं. ही खास रास म्हणजे स्वप्नाळू, शोध घेणारी, नवं काही करण्याची तयारी ठेवणारी तुमचा असा स्वभाव आहे मित्रांनो. पण शनीच्या अडथळ्यामुळे हा शोध अपूर्ण राहिलेला दिसतो. आता शनिदेवाच्या कृपेमुळे त्यांना ती अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याची ताकद मिळेल. कधी नवीन व्यवसाय, तर कधी नोकरीत भरती, तर कधी घर बांधण्याचं स्वप्न, तर कधी परदेशात जाण्याची संधीसुद्धा तुम्हाला देईल. या सगळ्या शक्यता एका मागोमाग एक दार ठोठावतील मित्रांनो. साडेसाती संपल्यावर कुंभ राशीच्या लोकांना मिळणारी शांतता ही फक्त बाहेरच्या यशापुरती नाही तर मनातल्या आत असेल. कारण जेव्हा कठोर परीक्षा संपते तेव्हा आत्मविश्वास दुप्पट होतो. ज्याच्या चुका झाल्या त्या सगळ्या आता शिकवणीच्या रूपात परत येतील. कुंभ राशीचे लोक आता अधिक समजूतदार, अधिक शहाणे आणि इतरांसाठी आधारस्तंभ बनतील. आता त्यांचं आयुष्य जणू एका नव्या प्रवासाला सुरुवात करेल मित्रांनो. अंधारातून उजेडाकडे, पराभवातून विजयाकडे आणि हरवलेल्या विश्वासातून पुन्हा आत्मविश्वासाकडे. मित्रांनो, शनिदेवाचा आशीर्वाद हा केवळ यश, कीर्ती, पैसा देणार नाही तर त्यांना त्यांच्या आयुष्यात खऱ्या ध्येयाकडे घेऊन जाईल. कुंभ राशीच्या जातकांनो, आता काळाची दिशा बदलणार आहे. जिथे आधी प्रत्येक स्वप्न तुटत होतं असं वाटत होतं, तिथं आता तीच स्वप्न पूर्णत्वाला जातील आणि जीवन तुम्हाला सांगेल, हेच ते क्षण आहे ज्यासाठी तू एवढं सहन केलं होतंस. कुंभ राशीच्या जातकांनो, शनीची साडेसातीचे उपाय नक्की तुम्ही आवर्जून करा. शनीची साडेसातीचा हा काळ खूप महत्त्वाचा असतो आणि जो अनेकदा आव्हानात्मक वाटू शकतो. पण शनी हा कर्मफलदाता असल्यामुळे या काळात तुम्ही केलेल्या चांगल्या कामाचे तुम्हाला चांगले यश मिळेल. शनीचे साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आणि फायदा मिळवण्यासाठी काही उपाय आवर्जून करा. जसं की शनिदेवाची पूजा आणि मंत्र. दर शनिवारी शनिदेवाची पूजा करा. ओम शनिश्वराय नमः या मंत्राचा जप करा. त्यामुळे शनिदेवाचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनातील अडथळे दूर होतील. निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. त्यासोबतच गरजू लोकांना, गरिबांना काळे तीळ उडीद दान करा. मोहरीचे तेल दान करा. त्यामुळे दान धर्मामुळे शनिदेव अधिक प्रसन्न होतात. तुमच्या आर्थिक अडचणी कमी होतील आणि तुम्हाला कष्टांना योग्य फळ मिळेल. त्यासोबतच हनुमान चालिसाचे नेहमी पठण करा.
मित्रांनो, हनुमानजीची पूजा केल्याने शनीचा प्रकोप शांत होत असतो. तुम्हाला मानसिक बळ मिळेल आणि नकारात्मकता दूर होईल. त्यासोबतच आपल्या कामात नेहमी प्रामाणिकपणा आणि मेहनत घ्या. शनिदेव तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिकपणाचे चांगले फळ देतो. त्यामुळे तुम्हाला यश मिळेलच आणि तुमचे कष्ट वाया जाणार नाहीत. हे उपाय केल्यामुळे शनीची साडेसातीचा नकारात्मक प्रभाव कमी होईल आणि तुमचे जीवन अधिक स्थिर आणि आनंदी होईल. तर मित्रांनो, आता बघूया शेवटची रास म्हणजे सिंह रास. शनीच्या साडेसाती संपल्याचा महाकाळ. सिंह रास म्हणजे तेज, आत्मविश्वास, सामर्थ्य आणि नेतृत्व. या राशीचे लोक जिथे जातात तिथे त्यांचं व्यक्तिमत्व लोकांना आकर्षित करतं. त्यांची उपस्थिती लोकांना प्रेरणा देत असते. पण गेली 7.5 वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी सोपी नव्हती, कारण त्यांच्या जीवनावर शनीची साडेसाती पसरली होती. शनी म्हणजे न्यायाधीश, जो कुणावर अन्याय करत नाही, पण योग्य अयोग्याचा हिशोब मात्र तो नक्की लावतो. सिंह राशीच्या जातकांनो, या काळात आपल्याला क्षेत्रामध्ये कितीतरी मेहनत तुम्ही घेतली होती, पण परिणाम नेहमीच विलंबाने मिळाले होते. कधी नोकरीत अनावश्यक अडथळे येत होते, तर कधी मेहनतीचे फळ दुसऱ्यांना मिळत होतं, तर कधी अचानक अपमानास्पद परिस्थितीचा सामना तुम्हाला करावा लागत होता. कधी व्यवसायात नुकसान झालं, तर कधी आपल्या जीवनाच्या जवळच्या लोकांनी साथ सोडली. या सगळ्या संकटावर सिंह राशीचा तो गर्जणारा आत्मविश्वास आतून हरला होता. जरी बाहेरून त्यांनी नेहमी स्वतःला धाडसी दाखवलं, तरी मनाच्या आत खोलवर त्यांना एकटेपणा, थकवा, शंका यांचा सामना करावा लागू लागला. सिंह राशीच्या जातकांनो, काहींना वाटलं की आयुष्यच थांबलंय, काहींना वाटत होते की देवाने त्यांच्यावर पाठ फिरवली आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की हा काळ शनीची कसोटी, ज्या सिंह राशींना आपला अहंकार सोडून खरी ताकद म्हणजे संयम, धीर, आत्मविश्वास शिकवला होता. आता मात्र 2025चे शेवटचे 4 महिने हे सिंह राशीसाठी ऐतिहासिक ठरणार आहेत, कारण शनीची साडेसाती आता संपत आहे. शनी जेव्हा मकर राशीतून कुंभ राशीत प्रवेश करेल, तेव्हा सिंह राशीवरची साडेसाती आपला प्रभाव मागे घेईल. जणू आकाशातला एक गडद मेघ हटतो त्याप्रमाणेच उगवत्या सूर्याची पहिली किरण दिसायला लागतील. शनीच्या या बदलामुळे सिंह राशीवर काय परिणाम होणार आहेत, जसे की अडकलेली काम पुन्हा सुरू होतील, जी प्रकल्प वर्षानुवर्ष पूर्ण होत नव्हती ती आता पुन्हा व्हायला लागतील, नव्या संधी दार ठोठावतील, नोकरीत पदोन्नती, व्यवसायात वाढ, नवे करार हे सहज मिळतील. त्यासोबत पूर्वी झालेले नुकसान भरून निघेल आणि पैशाचा प्रवाह वाढेल. कुटुंबातील वाद संपतील मित्रांनो, घरात आनंद, एकोपा आणि सौंदर्य वाढेल, मान सन्मान पुन्हा मिळेल. ज्या ठिकाणी प्रतिष्ठेला धक्का बसला होता तिथे आता गौरव मिळेल. आत्मविश्वासाचा प्रकाश पुन्हा तेजेल. सिंह राशीचे लोक पुन्हा आत्मविश्वासाने पुढे सरसावतील आणि इतरांना मार्गदर्शन करतील. आध्यात्मिक पातळीवर सुद्धा हा बदल महत्त्वाचा जाणवेल तुम्हाला.
साडेसातीच्या काळात ज्यांनी रात्रभर देवाला हाक मारली, जे डोळ्यात पाणी घेऊनही देवाकडे धीराची याचना करत होते, त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे प्रार्थनेचं फळ असेल. मित्रांनो, शनिदेव आता जणू सिंह राशीच्या लोकांना सांगत आहे, मी तुला कसोटीला लावलं, तुला संयम शिकवला, तुला नम्रता शिकवली, आता तू त्या कसोटीवर उतरला आहेस, म्हणून आता मी तुला आशीर्वाद देतोय. तुझा विजय आता नक्कीच कोणीही थांबवू शकणार नाही. सिंह राशीच्या लोकांना आता तुमच्या जीवनात नव्या साम्राज्याची सुरुवात होईल. अंधाराचा अध्याय मागे सरकेल आणि प्रकाशाच्या नव्या अंधाराला कहाणीला तू प्रारंभ करशील. जिथे तुम्ही हरलात असं वाटत होतं तेथे आता तुम्ही जिंकले असे वाटेल. जिथे तुमचं नाव गमावलं होतं तिथे तुम्हाला आता सदैव गौरवाने स्वागत करेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता पुन्हा सिद्ध करणार आहेत, सिंह कधीच हरत नाही, तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतो. सिंह राशीचे आयुष्य जास्त सुखी, श्रीमंत करण्यासाठी काही उपाय सांगतोय, आवर्जून करा मित्रांनो. जसं की दर शनिवारी ओम श्री शनीश्वराय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करा. त्यामुळे शनिदेवाचा प्रकोप शांत होईल. त्यासोबतच शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्यामुळे शनीचा त्रास कमी होईल. त्यासोबतच आपल्या कामात, बोलण्यात नेहमी प्रामाणिक राहा, कठोर परिश्रम करा, चांगले कर्म करा. शनिदेव न्यायप्रिय असल्यामुळे तुमच्या मेहनतीला चांगले फळही देईल. हे उपाय केल्याने तुम्हाला शनीच्या नकारात्मक प्रभावापासून संरक्षण मिळेलच आणि तुमचं आयुष्य मंगलमय होईल. मित्रांनो, या जगात प्रत्येक अंधाराचा शेवट होत असतो आणि प्रत्येक संघर्षानंतर प्रकाश येत असतो. हेच आपल्याला शनीची साडेसाती शिकवते. 2025मध्ये जे लोक या कठीण परीक्षेतून गेले, त्यांनी ज्यांनी अनुभवले दुःख, अडचणी, संघर्ष, आता त्यांना फळ मिळणार आहे. सिंह, कुंभ, मेष, वृषभ आणि तूळ रास या राशींच्या लोकांसाठी आता नव्या सुरुवातीची वेळ आली आहे, जिथे शनिदेवाचा आशीर्वाद त्यांच्या प्रत्येक पावलावर असेल. ही वेळ आहे आत्मविश्वास वाढवण्याची, मनाची शांती अनुभवायची, आर्थिक आणि वैयक्तिक जीवनात नवा उजेड दिसण्याची. प्रत्येक संधी, प्रत्येक यश, प्रत्येक आनंद हे आता त्यांच्या जीवनात येणार आहेत. मित्रांनो, जगाला दाखवा तुम्ही संघर्ष कराल आणि विजय मिळवाल, कारण शनीची साडेसाती संपली आहे आणि शनिदेवाचा आशीर्वाद तुमच्यासोबत असणार आहे. तर मंडळी, ह्या होत्या 5 भाग्यशाली राशी. तुमची रास कोणती आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यासोबतच तुमच्या राशीसंबंधी रोज व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.